मनोज jarange patil यांनी आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅली काढली आहे. सहा जुलैपासून या रॅलीला सुरुवात करण्यात आली असून तेरा जुलैपर्यंत राज्यभरात ही जनजागृती रॅली आणि शांतता रॅली निघणार आहे. दरम्यान ही रॅली उद्या धाराशिव शहरात येणार आहे. या अनुषंगाने सकल मराठा समाजाकडून या रॅलीची संपूर्ण तयारी करण्यात आली आहे. या रॅलीसाठी तीन ते साडेतीन लाख मराठा बांधव जमण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
मनोजदादा jarange patil यांच्या मराठा आरक्षण जनजागृती रॅलीसाठी धाराशिवमधील व धाराशिव जिल्ह्यातील सर्व मराठा बांधव तीन ते साडेतीन लाखाचा अंदाज आहे आमचा की या ठिकाणी जमा होतील. आणि या रॅलीमध्ये दोन हजार स्वयंसेवकाचं काम करत आहेत, एक हजार महिला आहेत सेपरेट त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर पूर्ण शहरामधून चौका चौकामध्ये, महामानवाच्या चौकामध्ये दादांच्या हस्ते त्या त्या समाज बांधवाचा सत्कार होणार आहे. आणि तिथून शांतता रॅली ही छत्रपती शिवाजी महाराज चौकात येऊन त्याची इथं मग या ठिकाणी मार्गदर्शन होणार आहे दादांचं.
काय वाहतूक मार्गात बदल आला काय?
वाहतूक मार्गामध्ये आम्ही पोलीस प्रशासनाला, कलेक्टर ऑफिसला सर्व कल्पना दिली आहे, त्यांच्यावर मिटिंगा घेतलेल्या आहेत की वाहतूक मार्गामध्ये त्यांनी वेळोवेळी जिथं जिथं गरज आहे तिथं बदल करून घेतलेले आहेत.